नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले आधुनिक भारताचा इतिहास या विषयाचे एकूण तीनशे एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती आधुनिक भारताचा इतिहास. पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? सतराशे एकसष्ट या वर्षी पानिपतचे तिसरे युद्ध झाले. कोणत्या विचारवंताने the prince या ग्रंथातून राजनीतीचे वास्तववादी विवेचन केले? मॅकियाव्हेली या विचारवंताने the prince या ग्रंथातून राजनीतीचे वास्तववादी विवेचन केले. सन एकोणीसशे चारमध्ये प्राचीन स्मारक कायदा संमत करण्याचे श्रेय खालीलपैकी कोणास आहे? लॉर्ड कर्झन यांना सन एकोणीसशे चारमध्ये प्राचीन स्मारक कायदा संमत करण्याचे श्रेय जाते. खालीलपैकी अयोग्य पर्याय निवडा. मीरत कट एकोणीसशे सव्वीस हा पर्याय अयोग्य आहे. काँग्रेसने सायमन कमिशनचा निषेध का केला? काँग्रेसला सुधारणा समितीत प्रतिनिधित्व नव्हते म्हणून काँग्रेसने सायमन कमिशनचा निषेध केला. जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये कोणत्या मोहिमेअंतर्गत भारतीय लष्कराने पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिरातील अतिरेक्यांचा बीमोड केला? ऑपरेशन ब्लू स्टार या मोहिमेअंतर्गत भारतीय लष्कराने पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिरातील अतिरेक्यांचा बीमोड केला. खालीलपैकी कोणाला नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते? समुद्रगुप्त यांना नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते. प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी कोणते वृत्तपत्र सुरू केले? सुबोध पत्रिका हे वृत्तपत्र प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी सुरू केले. वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून कोणत्या क्रांतिकारकाने तरुणांची मने क्रांतिकार्याकडे वळविली? अरविंद घोष यांनी वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून तरुणांची मने क्रांतिकार्याकडे वळविली. इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला? सरदार उधमसिंग यांनी इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून केला.
ईश्वर हा निर्मिक आहे असे कोणी म्हटले? महात्मा ज्योतिबा फुले यांनी ईश्वर हा निर्मिक आहे असे म्हटले. एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न रोजी मंगल पांडे या हिंदी शिपायाने बराकपूर येथील छावणीत झाडलेल्या पहिल्या गोळीने अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीची ठिणगी पडली. या गोळीचा पहिला बळी कोण पडला? मेजर ह्युसन हे एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न रोजी मंगल पांडे या हिंदी शिपायाने बराकपूर येथील छावणीत झाडलेल्या पहिल्या गोळीचे पहिले बळी पडले. खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. गोपाळकृष्ण गोखले चतुर्सूत्री हा चुकीचा पर्याय आहे. भारतात एकोणीसशे त्रेपन्न साली भाषावार राज्य पुनर्रचना आयोग खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आले? फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली भाषावार राज्य पुनर्रचना आयोग नेमण्यात आली. पुढील व्हॉइसरॉयची त्यांच्या कारकिर्दीनुसार सुरुवातीपासून अलीकडच्या काळापर्यंत मांडणी करा. उत्तर ऑप्शन सी तीन चार एक दोन. तीन लॉर्ड कॅनिंग, चार लॉर्ड मेयो, एक लॉर्ड लिटन, दोन लॉर्ड कर्झन. कोणत्या इंग्रजाला भारतीय नागरी सेवांचा जनक म्हणतात? लॉर्ड कॉर्नवॉलिस यांना भारतीय नागरी सेवांचा जनक म्हणतात. लोकमान्य टिळक तर जयप्रकाश नारायण काय? लोकनायक जयप्रकाश नारायण यांना म्हणतात. चाफेकर बंधूंनी पुढीलपैकी कोणाची हत्या केली? रँड यांची हत्या चाफेकर बंधूंनी केली. भारतातील पहिली कापड गिरणी कोणत्या ठिकाणी सुरू झाली? मुंबई येथे भारतातील पहिली कापड गिरणी सुरू झाली. सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची मद्रास येथे कोणी स्थापना केली? मार्गारेट कझिन्स यांनी सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये ऑल इंडिया वुमन्स कॉन्फरन्सची मद्रास येथे स्थापना केली. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात आली?
एन सी सी या संस्थेची स्थापना विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी तयार करण्यात आली. कोणत्या ऐतिहासिक घटनेनंतर लगेचच जालियनवाला बाग हत्याकांड झाले? रौलेट कायदा या ऐतिहासिक घटनेनंतर लगेचच जालियनवाला बाग हत्याकांड झाले. काँग्रेस पक्षाच्या एकोणीसशे बेचाळीसच्या कोणत्या ठिकाणच्या बैठकीत महात्मा गांधी यांनी भारत छोडोचा ठराव मांडला? वर्धा येथील काँग्रेस पक्षाच्या एकोणीसशे बेचाळीसच्या बैठकीत महात्मा गांधी यांनी भारत छोडोचा ठराव मांडला. कार्ल मार्क्स हा कोणत्या देशातील विचारवंत होता? जर्मन या देशातील कार्ल मार्क्स हा विचारवंत होता. भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली? सर सय्यद अहमद खान यांनी मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली. देशातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? प्रवरानगर येथे देशातील पहिला सहकारी साखर कारखाना सुरू झाला. जालियनवाला बाग, अमृतसर येथे निरपराध लोकांवर अमानुष गोळीबार करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव काय होते? जनरल डायर या अधिकाऱ्याने जालियनवाला बाग, अमृतसर येथे निरपराध लोकांवर अमानुष गोळीबार केला. अठराशे पंचावन्न साली सिद्धू व कान्हू यांच्या नेतृत्वाखाली बिहार प्रांतातील कोणत्या आदिवासी जमातीने ब्रिटिशांविरुद्ध लक्षणीय उठाव केला? संथाळ या आदिवासी जमातीने अठराशे पंचावन्न साली सिद्धू व कान्हू यांच्या नेतृत्वाखाली बिहार प्रांतात ब्रिटिशांविरुद्ध लक्षणीय उठाव केला. मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? नाना जगन्नाथ शंकरशेठ हे मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य होते.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.